चला, मी आले बघा, मॉलमध्ये आले. कोणचं मॉल आहे? अभिनय असं काही मॉल आहे बघा, माहीत नाही मला. तर चला, हे जाऊया मॉलच्या आतमध्ये. बघा, खूप मोठं मॉल आहे इथं. चला, हे बघा, किती मोठी पार्किंग आहे, बघितलं? चला बघा, एंट्री, मॉलची एंट्री. डीमार्ट, डीमार्ट, डीमार्टमध्ये बघूया. प्रतीक्षा, मी चाललोय, दाखवते तुम्हाला. चला, मी तुम्हाला सांगत नाही मॉल कोणचा आहे, पण तुम्ही ओळखायचं मॉल कोणचा आहे, ठीक आहे? चला, ओळखायचं तुम्ही मॉल, हे कोणतं मॉल आहे. म्हणजे पुण्यातलं आहे मॉल, कोणचं आहे ते मला नाही माहिती, पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे? चला चला, तर प्रगती, प्रतीक्षा, काय घेतलं आपण? नुसतं काय घ्याय नाही द्याय नाही, फिर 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 आली.
जांभळ्या जांभळ्या देते मी.
हां, नुसतं मॉल दाखवून आली मला, काय घ्याय नाही द्याय नाही एकदम.
पैसे खर्च करायचे नाही.
राशन भरा आलती, पण नाही भेटलं. म्हणजे चला असं राशन बघा.
काय बघायला आलत्या? आम्ही काही नाही घेणार, पैसे नाहीत आमच्याकडे.
नाही, आता काय नाही घेतलं. ते बघा, आम्ही मुकं चाललोय. तर असेच इथं काय हे पण नाही केलं एकदम. तर चला जाऊया. चला, अशी चालते मॉलमध्ये. काय घेतलं बितलं तर काहीच नाही. हे बघा, काय सामान बिमान घ्यायला आलं तर पण नाही घेतलं सामान बिमान, काय नाही घेतलं. नंतर येते म्हणजे पाहुण्या सांगत म्हणलं, ठीक आहे, चालतंय म्हणलं. तर हे मॉल आहे. आता बघा, आपल्या अजून दुसरीकडे जायचं आहे एका जागेवर, ते तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे? हिचं सामान आहे, माझं तर नाही सामान आहे. आता मी थोडी इथं शॉपिंग करत बसणार, राशन बिशन भरत बसणार आहे का नाही? बघा, पण काय पण म्हणा, लय भारी आहे बघा मॉल इकडचं. पुण्याचं मॉल आहे, पण तुम्ही सांगा मॉल कुठला आहे, मला कमेंटमध्ये सांगा बघा, ठीक आहे? मला दाखवते बघा.
मी तर पहिला काय घ्यायचं होतं ते आले होते तुला घेऊन.
काय घेतलं ना भेटलं ना काहीच नाही.
घेतली की काय नाही घेतली, 2000 रुपये सामान घेतले आम्ही, काय घेतलं?
बोला अजून, बोल ह्या व्हिडिओमध्ये खोटं खोटं बोल. काय घेतली? मटन चडी फाडली ती घेतली.
सामान घेतलं बरंच, काय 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 काय.
बघा बघा का तुमचं डिमांड मध्ये किती गर्दी आहे बया. काय करावं बया. हे माझं बोलणं, मॉडर्न कपडे घातल्यात आणि बोलणं बघा गावरान कसं हाय, झकास. चला बाई, आम्ही निघतो आता, गाडीवर निघाले. पण खूप छान आहे हा तुमचं गाव पुणं, भारी लय आहे, लय भारी पुणं. आमची मुंबई, तुमचं पुणं आणि आमची मुंबई, सगळं महाराष्ट्र आपलंच आहे. आपलं आणि तपलं करायचं नाही हा. हा नाद करा पण आमचा कुठं. चला, आपण जाऊया अजून कुठं तरी जाऊया. काय ना काय करत बसू आपण दिवसभर एखादा ब्लॉग. अगं थांबाय बाया, का बायाने मला बसून पण नाही दिलं. अगं मावशे थांबाय मावशे. माझा बरोबर आहे ड्रायव्हर आहे का नाही? कुठं बी मला फिरावते बघा. हा.
इकडून उलट कोणी बसवतं का तुमचं?
हा, उलट बस. आता माझ्या काय बापाला माहिती. बघा, उलट बसली बाया मी.
बरं, गाडीचा तोल नाही गेला.
बरा, गाडीचा टोल नाही गेला. बघा, चला बाबा ना, मजाक मस्ती करतोय आपण. ठीक आहे, चला, लय भारी तुमचं पुन्हा.
मजा आली, मजा आली.
हा?
स्मिता ताईला सगळे ओळखतात पण हा.
वा, आता डीमार्ट मध्ये गेली होती आणि ह्याचं मी ती म्हणते, तुम्हीच का होती स्मिता सातपुते?
स्मिता सातपुते तुम्ही.
म्हणलं, वा, मॅच आहे म्हणलं. म्हणजे आम्ही तुमचं लय व्हिडिओ लाईक करतो. म्हणलं, बरं झालं बाया. म्हटलं, तुझं पण असेल तर सांग म्हणलं, मी पण लाईक करते तुझं. तर ती म्हणली, अहो कुठला टाईम आहे माझ्याकडं. तर मला अगं करायचं जिंदगीमध्ये काय आहे, मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही भावांनो, आहे का नाही? मग कसं आहे, जसं आहे तसं. बघा किती एन्जॉय करते बघा बरं मी. हा, दिल खोल के जगती.
मी पण करते 2 दिवस झाले.
माझं ना बहिणीचा सकाळी माझ्या बहिणीचा फोन आलता मला, बया तुझी किती मजा आहे.
एन्जॉय करते, एन्जॉय.
मला का ग, तुझी लय सजा आहे बाई म्हणलं. हा, म्हणते, अगं तू बिंदास राहते कुठं पण. अगं म्हणलं, जिंदगी आहे एक बार म्हणलं, बार बार नाही जिंदगी. ह्याच्या सगळं जगन, त्या सगळं जगन, माझा सोन्या आणि माझा पोन्या, कोण नाही कुणाचं ह्या जिंदगीमध्ये, माहितीये का? अंगावर मासा तर घेतात वास सगळे, आपला आपला फायदा करून घेतात. म्हणून म्हणलं तू जग म्हणलं, काय नातून परतून सांभाळत बसू नको म्हटलं तिला. आता नातून परतून आहे माझ्या बहिणीला, पण तिला म्हटलं, अगं इरी बिरी झाली काय म्हटलं, कुणाचं लेकन, कुणाच्या नातीन, कुणाचं सुनान, कुणाचंही, जग आपलं स्वतःसाठी. बरोबर आहे का नाही भावांनो?
एक नंबर.
मग मी बघा, मी नाही मागचा पुढचा विचार करत, मी एन्जॉय करते बाई. लोक मला काय म्हणतात काय ना, त्याचा मला काही फरक पडत नाही. बरोबर आहे का नाही प्रतीक्षा?
एक नंबर.
मग जगायचं, मस्तपैकी जगायचं. लोक तर नावं ठेवलंच असतात, लोक लोक आपलं घर पुसाय नसतात. हा, त्यांना मी लोकांना माझं, जे लोक मला घाण कमेंट करतात ना, त्यांना माझं घर पुसाय देते, माझं बाथरूम धुवायला देते, माहिती आहे का? हा, नाद करा पण आमचा कुठं. चला तर रस्त्याने हाय, चला. ह्याला काय म्हणतात बघा आता, ही कसली मिशन आहे बघा. ए गंगो.
हम घूम रहे हैं सवेरे से गाड़ी पे सिर्फ, हम सिर्फ गाड़ी पे घूम रहे हैं सवेरे से. खाया पिया कुछ नहीं, ग्लास थोड़ा बाहर आना.
नहीं नहीं खाया खाया, बहुत खाया बाबा, ऐसा झूठ मत बोलना भाई बहन लोग, बहुत मैंने खाया खाना. भैया, मराठी हिंदी, मला मराठी बोलायला येतं ना, आता हिंदी बोलायला लागली मी. ते त्यात घरी आली बघा, माझ्यासाठी मी सुटर आणला, तुम्हाला दाखवते. लई थंडी आहे गावाला, मग मी सुटर घेतला बघा, बाकी काय नाही घेतलं बाबा. शॉपिंग बिपिंग काय केली नाही, काहीच नाही. हे बघू शकता तुम्ही एकदा, बघा, दाखवते असा. हे बघा, ए टकाटक एकदम घेतला बाबा, जाऊन द्या. भारीचा घेतला एकदम, मस्त घेतला एकदम. पाहुणा काय दाखवू मी तेव्हा, काय दाखवायचं? अगं बाई, पाहुणा काय माझा हिरो आहे होता दाखवायला? हा, कौतिक किराण बघा, छान आहे ना?
त्यांना फोन पे करा.
तुम्हाला दाखवत थांबा. फक्त हे घेतलाय, स्वेटर घेतलाय, बाकी काय नाही घेतलं आपण पुण्यामध्ये आल्यानंतर. बघा, मस्त आहे वाटते दुकान.
होंगे तेरे बड़े चाहने वाले आशिक ऐसा कहाँ इश्क की बाजी हार ऐसे. वो ग बाई.
Brand brand. बाई, मी आले तिकटेच घरी आली. आता मी आराम करते. केसावर बांधलेत मस्तपैकी. चला भावानं, आता पुण्याला आपल्या घरी जायचंय. लय थकली मी, लय थकली. चला, बाय बाय.